अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा 395वा जन्मोत्सव या ठिकाणी मंद्रुपमध्ये मध्यवर्तीतर्फे आपण साजरा करीत आहोत. प्रथमतः संपूर्ण देशवासियांना छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करून हा जन्मोत्सव सोहळा आम्ही यावर्षी मंद्रुपमध्ये पारंपरिक पद्धतीने साजरा करीत आहोत. मंडळाचे उत्सव अध्यक्ष प्रदीप खेडे असतील, सर्व शिवभक्त असतील, सर्वांच्या उपस्थितीत हा सोहळा मोठ्या भव्य आणि दिव्य अशा स्वरूपात साजरा होत आहे. कालच पाळण्याचा कार्यक्रम झाला आणि शुक्रवारी 21 तारखेला पारंपरिक पद्धतीने मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे. त्या मिरवणुकीमध्ये तमाम मंद्रुपवासीने सहभागी व्हावं, शिवभक्तांनी सहभागी व्हावं असं आवाहन करतो आणि थांबतो. जय भवानी, जय शिवराय.